नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षामध्ये या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्रात येतो तेव्हा हा योग निर्माण होतो आणि हा योग जो आहे तो सर्व कारणांसाठी खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसोबतच आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा करायची असते. ज्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये कधीही कोणतीही कमतरता भासत नाही. पुष्य नक्षत्र हे इतके शुभ मानले जाते की सर्वत्र देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जर आपण प्रवेश करणार असेल आपल्या घरात तर माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा आवर्जून करायच्या असतात. ज्या घरात माता लक्ष्मीला प्रसन्न करून करून घेण्यासाठी जे काही उपाय व सेवा केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते. पुष् पुष्प नक्षत्राला नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ मानलं जातं आणि गुरुवार अज्ञान, संपत्ती आणि समृद्धीचा ग्रह मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा जी आहे ती आपल्या घरामध्ये केली जाते. हा गुरुपुष्यामृत या वर्षातील शेवटचा योग आहे आणि पितृपक्षामध्ये आल्यामुळे या दिवशी आपल्याला लक्ष्मीनारायण सोबतच आपल्या पितरांचे श्राद्ध, पिंडदान, तर्पण यांसारखे विधीसुद्धा करायचे आहेत. यामुळे पूर्वज तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. गुरुपुष्यामृत योग म्हणजे पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारे नक्षत्र आहे. हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी नष्ट होतील आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही जर घरीच असाल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण बघा, ही तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणूनच या वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होतं. आता हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्या अगोदर दिवसभरामध्ये तुम्हाला दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आपल्या घरामध्ये जे गंगाजल आहे ते शिंपडायचं आहे. एका वाटीमध्ये, ग्लासमध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल घ्या, त्यामध्ये आंब्याचं पान किंवा मग एखाद्या फुलाने तुम्ही गंगाजल घरामध्ये शिंपडलं तरी चालेल. मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर हे गंगाजल शिंपडायचं आहे. यामुळे आपलं घर, आपली वास्तू ही पवित्र होते. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जे अदृश्य शक्ती आहे, तर ती संपूर्णपणे नष्ट होत असते. इतकं पवित्र हे गंगाजल मानलं जातं, म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला या योगावरती घराची मुख्य दरवाजा आहे तिथे हळद आणि तूप मिक्स करायचं आणि हळद किंवा मा पाणी मिक्स करून त्यांनी स्वस्तिक हे मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि या योगावरती जर आपण मुख्य प्रवेशद्वारावरती जर हे प्र स्वस्तिक काढलं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि म्हणूनच आप या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, श्रीयंत्र असेल किंवा मग कवडी असेल तर त्यावरती तुम्हाला कुमकुमार्चनसुद्धा करायचं आहे. यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि सदैव कुटुंबावरती तो राहतो. आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता. बघा, सकाळी आणि संध्याकाळी जर आपण नियमितपणे आपल्या घरामध्ये कापूर जाळला तर घरातील वातावरण हे शुद्ध राहतं, सकारात्मकतेचा संचार होतो आणि नकारात्मक शक्ती जी असते ती दूर झाल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आणि त्यामुळेच बघा, जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, आजारपण येत असेल तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला या उपायाने दूर होतात. तसेच हा उपाय केल्याने घरामध्ये केलेले वास्तुदोष असतील, गृहदोष असतील, तर ते सुद्धा दूर होतात. तसेच घरामध्ये काही पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, जिथे तुम्ही एक रुपया कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील तर लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने मुलांच्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात. जर मुलांना वारंवार नजरदोष होत असेल आणि यामुळे मुलंसुद्धा सारखी किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील, मुलं सतत आजारी पडत असतील तर यासारख्या समस्या देखील शंभर टक्के दूर होत असतात. आणि बघा, आपल्या घराची, मुलांची, पतीची या उपायाने भरभरून प्रगती होते. संध्याकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा जो आहे तो तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. डाव्या किंवा उजव्या साईडला, कोणत्याही साईडला तुम्ही हा दिवा लावू शकता, कारण बघा तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते आणि तुपाचा वास हा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा असा दिवा आपण तिथे लावतो तेव्हा त्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून तिथे दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, पणतीच घ्यायची आहे. जरी तुमच्याकडे कापूर जळायचं भांडं असेल, मातीची पणतीही असेल तरीही तुम्हाला मातीची पणतीच घ्यायची आहे. जिथे तुम्ही मातीची पणती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कापूर जाळायचं भांडं घेऊ शकता, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा हा उपाय करण्यासाठी मातीची पणतीच घ्यायची आहे. या पणतीमध्ये तुम्हाला एक चमचाभर गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे आणि एक चमचाभर पांढरे तांदूळ घालायचे आहेत. या दोन्ही तुम्हाला चांगल्या एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. तांदूळ तुपाने ओले झाले पाहिजेत अशा पद्धतीने तूप आणि तांदूळ मिक्स करायचे आणि नंतर मग तुम्हाला या तुपावरती तीन भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेन कापूर हा नेहमी नैसर्गिक असतो, तो खूप शुद्ध मानला जातो आणि तोच घ्या. जर नसेल तुमच्याकडे तो कापूर तर साधा घेतला तरी चालेल. तीन कापराच्या वड्या आपल्याला त्या मातीच्या पणतीमध्ये वरून त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत आणि यानंतर यासोबत आपल्याला तीन अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या. अखंड घ्या फुलं असतील अशा, तुटक्या फुटक्या घेऊ नका. त्यानंतर बघा, अखंड लवंगा घेतल्यानंतर अखंड फळ मिळत असतं, म्हणून हे तीन अखंड लवंगा आपल्याला कापुरासोबत ठेवायच्या आहे. त्यानंतर काय करायचं, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे. काळे तीळ हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच. सध्या पितृपक्ष सुरू आहे त्यामुळे प्रत्येक घरामध्ये काळे तीळ असणारच आहेत. चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे. लहान मुलं आहेत, किरकिर करतात, हट्टीपणा करतात, सतत नजर लागते, तर अशा मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरामध्ये आजारी व्यक्ती आहे तिच्यावर उतरवून घ्यायचे. घरामध्ये एखादी व्यक्ती सतत किरकिर करते, सतत चिडचिड करते, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आणि हे चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्या कापुरावरती ठेवायचे. आता एकाच चिमूटभर काळे तीळ जे आहे ते सर्वांवरून तुम्ही उतरवू शकता, वेगळे घ्यायची तुम्हाला गरज नाही. त्यानंतर हा कापूर घेऊन तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जायचं आहे आणि तिथे प्रवेशद्वारावर गेल्यावर बाहेरच्या साईडने तुम्हाला हा हा हे भांडं जे आहे ते ठेवायचं आहे, मधोमध ठेवायचं आणि तिथे हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ते भांडं उचलायचं तिथून आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि पुन्हा तुम्ही जिथे मुख्य प्रवेशद्वारावरती जिथे भांडं ठेवलं होतं तिथेच नेऊन ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि उपाय करत असताना तुम्हाला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे, खिडक्यासुद्धा उघड्या ठेवायच्या आहेत आणि हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय मी जो तुम्हाला सांगितला तो शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे. हा उपाय पितृपक्षामध्ये दररोज करावा, परंतु पितृपक्षामध्ये आपण एकदाही केला नाही, त्यामुळे आज गुरुपुष्यामृत योग आहे, तर आज संध्याकाळी हा उपाय आपण आवर्जून करायचा आहे. या उप योगावरती आपण जे काही उपाय करतो ते सिद्ध होतात, त्याचं आपल्याला अनंत पती पटीने फळ मिळतं आणि ते कधी संपत नाही. म्हणून या योगावरती प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा उपाय आवर्जून करा. या उपायाने तुमच्या आयुष्यातील, तुमच्या घरातील जे सकारात्मक बदल जे आहेत ते तुम्हाला जाणवून येतील. कारण बघा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप प्र परिणाम करत असतात आणि जे कोणी या योगावर हा उपाय करतो तर ते खूप शुभ मानलं जातं. आता हा कापूर जळाल्यानंतर त्या पणतीमध्ये जे काही तांदूळ असणार आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी घराच्या बाहेर निर्माल्य असेल तिथे टाकून द्या किंवा मग एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही टाकले तरी चालेल आणि ती मातीची पणती स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरू शकता किंवा मग कापूर जाळायचं भांडं असेल तर ते स्वच्छ करून वापरू शकता. जर तुम्हाला पणती भेटलीच नाही हा उपाय करण्यासाठी तर आणि कापूर जाळायचं भांडं नसेल तरी तुम्ही एखादी सरळ प्लेट घ्या तरी चालेल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होतात, कोणतीही गोष्ट बोलायला गेले की त्याचं रूपांतर भांडणात होतं, तर तुम्हाला एक उपाय जे सांगते तो नक्की करा. जर काय करायचं, संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे, जेव्हा देवघरात आपण दिवा लावतो किंवा मग देवघरामध्ये तुम्ही कधीही करू शकता हा उपाय. कापूर जाळायचं भांडं घ्यायचं किंवा मातीची पणती घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या, दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करून माता लक्ष्मीची जी पण तुम्हाला आरती येते तर ती आरती म्हणायची आहे आणि या लवंगा आणि कापूर जी आरती जी आहे ती ओवाळायची आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर या दोन वस्तूंनी माता लक्ष्मीची आरती करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या सुखी संसारामध्ये ओ गोडवा येण्यासाठी, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा उपाय देखील खूप सोपा आहे, खूप प्रभावी आहे, त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही आज करू शकता. या दिवशी गुरुमंत्र किंवा देवांचे नामस्मरण तसेच इतर सर्वत्र धार्मिक आध्यात्मिक कार्य केल्याने सेवेकरांना अत्यंत लाभ होतो. म्हणून या मुहूर्तावरती आपल्याला आपल्या घरामधील स्त्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि ही देवी लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जेव्हा तुम्ही या सेवा करता तेव्हा तुमच्या पदरामध्ये अनेक पुण्य पडत असतं. असं केल्याने देवी माता यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या घरात भरभराट होऊ शकते. तसेच बघा, गुरुवार हा स्वामींचा वार आहे, स्वामी सेवेचा वार आहे. या दिवशी आवर्जून तुमच्या घर घराजवळ जर स्वामींचा मठ असेल, केंद्र असेल तर तिथे नक्की आवर्जून जा. स्वामींना पेढे किंवा पिवळी मिठाई अर्पण करा, पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा, स्वामींचा तारक मंत्र म्हणा, स्वामींचा जास्तीत जास्त नावाचा जप करा, स्वामींची यथाशक्त सेवा करा. हे खूप पुण्यशाली मानले जाते. तसंच या दिवशी दत्तगुरूंची सेवा करा, दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.